राज्यामध्ये महायुतीला खूप चांगलं वातावरण आहे आणि त्यामध्ये नंबर वन ला भारतीय जनता पार्टी आहे भारतीय जनता पार्टी आणि महायुती सोबत या महाराष्ट्रातल्या मतदारांना यायचं आहे त्यांना महायुती सरकारचा विकासाचा दृष्टिकोन आवडलेला आहे अनेक क्रांतिकारी निर्णय नरेंद्र मोदी साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतलेले आहेत आणि त्याचा गावगाड्यातल्या सामान्य लोकांना मोठ्या प्रमाणात फायदा होताना दिसतो आहे आणि त्यामुळं लोकांचं मत तयार झालं आहे विकास जर महाराष्ट्राचा करायचा असेल गावगाड्याचं चा करायचा असेल शहरांचा करायचं असेल तर फक्त आणि फक्त महायुती आणि भारतीय जनता पार्टीसोबत जावं लागेल आता भारतीय जनता पार्टी अनेक ठिकाणी बिनविरोध नगरसेवक झालेले आहेत अनेक ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या बाजूनं सर्वे येत आहेत भारतीय जनता पार्टीच्या बाजूनं लोकांचा कल आहे हे दिसून येत आहे विरोधकांच्याकडून आरोप कर आरोप देखील करण्यात येतो आहे टीका देखील करण्यात येते या बिनविरोध निवडीवरून आणि भाजपच्या विरोधात अनेक ठिकाणी वेगवेगळ्या या आघाडीच्या विरोधकांचा एक कलमी कार्यक्रम आहे भाजपवर टीका करणं आता ते टीका तर कुणावर करणार दुसरा त्यांच्याकडे कुठला पर्याय नाही टीका करणं यापुरतंच ते आता मर्यादित आहेत भाजपकडं जे व्हिजन आहे देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडं जे व्हिजन आहे या सरकारकडे जे व्हिजन आहे ते विरोधकांकडे नव्हतं ना गेल्या अनेक वर्ष त्यांना जे अमलन आहे ते आपलं सरकार करतं आहे आणि त्यामुळं विरोधक टीका करण्यापेक्षा दुसरं काही काम करू शकत नाहीत भारतीय जनता पार्टीला याचा काही फरक पडत नाही भारतीय जनता पार्टी अजेंड्यावरती काम करते कुठलं धोरण राबवायचं त्याच्यावरती काम करतं आहे आणि निर्णय घेतल्यानंतर त्याची अंमलबजावणी करते आहे त्यामुळं काही फरक पडणार नाही भाजपाची नंबर वन या महाराष्ट्रामध्ये नगरसेवक येतील नगराध्यक्ष येतील उद्या जिल्हा परिषद पंचायत सेमीला लागल्यानंतर त्यामध्ये भारतीय जनता पार्टी नंबर वनला असेल महापालिकेमध्ये पण नंबर वनला असेल जत नगर परिषदेची निवडणुकीचा काय हे बघा जतमध्ये डॉक्टर साहेब आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत आणि गेले तीस पस्तीस वर्ष ते भाजपचं प्रामाणिकपणे काम करत आहेत शहरामध्ये अत्यंत वेल एज्युकेटेड तरुण चेहरे आम्ही नगरसेवक पदासाठी उभा केलेल्या आहेत शहरामध्ये गेल्या वर्षभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही काम आहे देवेंद्र फडणवीस साहेबांनी जी माझ्या विधानसभेला सभा घेतली होती आणि त्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी क्रमांक हा विधानसभा मतदारसंघ आहे दुसऱ्यांसाठी परंतु माझ्यासाठी नंबर वनचा आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी आम्हाला काम पण दिलं चार महिन्यात आर टीओ कार्यालय दिलंय एम एच फिफ्टी नाईन जत आता ते कार्यालय दिसत आहे आता वेगवेगळे प्रकल्प दिलेत पाणीपुरवठ्याची योजना मागं एकनाथ साहेब मुख्यमंत्री असताना देवाभावानी एकनाथ साहेबांनी दिले त्याचं काम आता सत्तर टक्के पूर्ण झालेलं आहे आम्ही आता पुण्यश्लोक देवींच्या जयंतीच्या निमित्तानं एक प्राणी संग्रहालयाचा प्रस्ताव दिला तो राज्य सरकारनं मान्य केलेला आहे तो आता केंद्राकडे जाईल तर असे अनेक चांगले विषय आता शहरामध्ये जी सार्वजनिक वापराची लाईट आहे त्याला अठरा लाख रुपये बिल येतं आम्ही सरकार विनंती केली की के आता आम्हाला एवढे पैसे भरणं शक्य होत नाही आणि म्हणून साडेपाच कोटी रुपयेचा शहरातल्या विजेसाठीचा सोलार प्रोजेक्ट सरकारनं मंजूर केलेला आहे अडीचशे कोटीची भुयार गटार योजना प्रस्तावित आहे एकशे कोटीच्या रस्त्याची योजना प्रस्तावित आहे तर आम्ही विकासावरती निवडणूक लढवतोय आणि शहरातले लोक आमच्या बाजूला आहे दोन माजी आमदार तुमच्यासमोर आहेत आणि महत्वाचं म्हणजे राष्ट्रवादी शरद पवारवर तुम्ही नेहमीच टीका करताय पण या जत नगर परिषदेच्या निवडणुकीत तुमच्या समोर राष्ट्रवादी पक्ष नाही आहे ओरड राष्ट्रवादी अजित पवार गट आहे काय झालंय राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील हे पूर्ण लक्ष देऊन जतला होते मला चार पाच दौरे त्यांचे जतन झाले त्यांचं म्हणणं होतं की गोपीचंद पळकरला इथं राजकारणाचं संपून टाका आता त्यांची तुतारीच इथून संपून गेली गायब झाली त्यांची माणसं सुद्धा त्यांच्याकडे थांबली था नाही अशी परिस्थिती आहे आता आमची लढत आमच्या मित्रपक्षामध्येच आहेत तर मला काही त्यांच्यावर टिप्पणी करायची नाही आम्ही लोकांच्यात चाललो आहे आमच्या बघा सगळ्या बैठका घोंगडी बैठका आमच्या सुरू आहेत लोकांचा खूप रिस्पॉन्स आहे महिला भगिनींचा खूप चांगला रिस्पॉन्स आमच्या पॅनेलला आहे आणि डॉक्टर आर डी साहेबांचं गेल्या अनेक वर्षाचं काम आहे आमच्या सहकाऱ्यांचं काम आहे या कामावरती आणि भारतीय जनता पार्टीच्या विश्वासावरती लोक आम्हाला नक्कीच निवडून देतील तेवीसच्या तेवीस जागा नगरसेवकाच्या आणि पदाची शीट आमची मोठ्या फारकानं निवडून येईल जिल्ह्यात यंदाच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस अनेक ठिकाणी लढत नाही आहे फक्त पलूस या ठिकाणी लढत आहे आणि जतमध्ये आणि राष्ट्रवादीची तीच परिस्थिती बघा काँग्रेस काय आहे पूर्णपणे ढेपाळलेला आहे आणि आता त्यांची भूमिका तळ्यात मळ्यात आहे म्हणजे भाजपमध्ये जाऊ की राहू जाऊ की राहू अशा परिस्थितीमध्ये आहे आणि त्यामुळं बऱ्याच मतदारसंघामध्ये ते निवडणूकच लढवत नाहीत ते आटपाडीमध्ये नाहीत ते विट्यामध्ये नाहीत का काँग्रेस तासगावमध्ये ना नाही ईश्वरपूरमध्ये नाही शिराळ्यामध्ये नाही नंतर आष्ट्यामध्ये काँग्रेसचं पॅनल नाही आता फक्त विश्वजित कदम आमदार असल्याकारणानं त्यांनी तिथं पॅनल लावलेलं ला आहे आणि बाकीच्या सगळ्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी महायुतीच बऱ्यापैकी एकमेकाच्या समोर लढती आहे आणि त्यामुळं काँग्रेसचा बालेकिल्ला असणारा सांगली जिल्हा म्हणजे वसंतदादा चार वेळा मुख्यमंत्री असतानाचा हा बालेकिल्ला होता आता ती परिस्थिती राहिली नाही आता स्वतः खासदार हे आता म्हणजे असं निवडून आलेत ते काही कामावरती निवडून आलेले नाहीत खासदार त्यांना वाटत मी कोणीतरी मोठा लिडर आहे अशी परिस्थिती नाही त्यांना आता दोन हजार एकोणतीसला कळेल की या सांगली लोकसभा मतदारसंघातल्या लोकांची भूमिका काय आहे त्यांना कुठं पॅनल लावता आलं ला नाही झेडपीला त्यांना उमेदवारी कुठं करता येत नाही अशी परिस्थिती तर आहे आणि त्यामुळं लोकांनी पूर्णपणे ठरवलं आहे की काँग्रेससोबत जाऊन काही उपयोग होत नाही आपल्याला भाजपसोबत जावं लागेल माहितीच्या सोबत जावं लागेल तर लोक आमच्यासोबत आहेत आठपाणीत काय नेमकं झालं आटपाणीमध्ये तीन पॅनेल आहेत आणि आमचे उमेदवार वेल एज्युकेटेड आहेत ते शिक्षक होते प्राथमिक शिक्षक बँकेकडं ते दोन वेळा चेअरमन होते त्यांनी तिथंही चांगलं काम केलं आहे शिक्षक संघटनेमध्ये ते काम करतात शिक्षकाच्या प्रश्नावरती लढतात त्यांनी स्वतः शिक्षकाचा राजीनामा दिला आहे लाख सव्वा लाख पगार असणारी नोकरी त्यांनी सोडली आहे आणि आटपाडी शहराची सेवा करायची भूमिका त्यांनी घेतली आहे तर आमच्या आटपाडी तालुक्यातल्या जनतेने ठरवलं आहे शहरातल्या की भारतीय जनता पार्टीचा उमेदवार कसल्याही परिस्थिती निवडून द्यायचा आम्हाला खूप चांगलं वातावरण आहे मी अजून तिथं बैठका घेतल्या नाहीत जतमध्ये आमच्या आता बैठका सगळ्या संपून उद्यापासून मी आठपाडीकडे जाणार आहे पण आठपाडी जनता सुद्धा भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून देते तिथल्या राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी माघार घेऊन इतर आघाडीच पाठिंबा ठीक आहे तिथं राजकारण त्यांच्या लेवलचं सुरू आहे त्यात काय आम्हाला लक्ष द्यायचं नाही परंतु तिथं तिरंगी लढत आहे आणि तिरंगी लढतीमध्ये आमच्या उमेदवाराच्या बाजूनं लोक खूप आहेत तिथली त्यांना माहिती आहे की हा चेहरा चांगला आहे हा चेहरा काम करू शकतो आणि वेल एज्युकेटेड आहे तर नक्की आम्हाला तिथं चांगल्या पद्धतीने यश